उन्हाळ्याची चाहूल लागताच पाण्याच्या आणि खाद्याच्या शोधात वन्य प्राणी मानवी वस्त्यांकडे वळत असल्याचं चित्र पुन्हा दिसून आले आहे. बुलढाण्याच्या म्हाडा कॉलनीत गुरुवारी रात्री एक भला मोठा अस्वल शिरल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. नागरिकांनी आरडाओरड करत फटाके वाजवलं आणि शेवटी हे अस्वल जंगलाच्या दिशेने परत गेले. या घटनेला अवघे दोन दिवस होत नाहीत तोपर्यंत याच परिसरात बिबट्याचेही दर्शन झाले होते. त्यामुळं स्थानिक रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. बुलढाण्याच्या चारही बाजूंनी ज्ञानगंगा अभयारण्य आहे. या अभयारण्यात अनेक हिंस्त्र प्राणी वास्तव्यात असून पाण्याच्या टंचाईमुळे हे प्राणी आता मानवी वस्त्यांकडे वळत आहेत. म्हाडा कॉलनीतील संरक्षण भिंत अद्याप अपूर्ण असल्यानं या भागात वन्य प्राण्यांचे प्रवेश करण्याचं प्रमाणही वाढले आहे. त्यामुळं सदर भिंत तातडीनं पूर्ण करावी अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
काल रात्री साधारण साडेआठ ते नऊच्या वेळेला जेवण झाल्यानंतर मी खाली फिरण्यासाठी आलो आणि आमच्या बी विंगमधून खाली उतरल्यानंतर मला समोर असं वाटलं की बा म्हैस धावते का किंवा का डुक्कर वगैरे आहे का, तर माझं अचानक त्याच्याकडे लक्ष गेलं. पण मी निरखून बघितलं असता ते मला अस्वल जाणवलं. तर मी आरडाओरड केली. तिथं बसलेले काही नागा म्हणजे आपले नागरिक शेजारी पण होते, त्यांनाही पटकन सावध केलं. आणि तर काही महिला बसल्या होत्या, मुलं खेळत होते ग्राउंडमध्ये, त्यांना आतमध्ये घेतलं. त्याच्यानंतर इकडे ए आणि आपलं सी आणि डी विंगमध्ये मुलं बाहेरच खेळत होते. धावत येऊन मी त्यांना बाजूच्या वाड्यामध्ये घातलं. काय तर माझा नागरिकांना आणि आपल्या म्हाडामधले जेवढे पण आपले राहणारे इथले आपले नागरिक आहेत यांनी एक सावधगिरी बाळगावी अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि ते <clears throat> वन्यजीव आहे, ते पाण्याच्या शोधामध्ये, अन्नाच्या शोधामध्ये ते वरती येणारच आहे. ते अन्नाच्या शोधामध्ये, पाण्याच्या शोधामध्ये वरती येणारच आहे. शेवटी आपण त्यांच्या दाराजवळ येऊन बसलेलो आहे. काय तर आपल्यापासून त्यांनाही इजा नको आणि त्यांच्यापासून आपल्यालाही इजा नको. या या दृष्टिकोनातून आपण एक काम करावं की संध्याकाळच्या वेळेला किंवा इकडे फिरणारे जे लोक येतात सकाळी किंवा संध्याकाळी, त्यांनी एक सावधगिरी बाळगावी. काय कारण प्रत्येक वेळेस शासनच आपल्या पाठीमागे उभं राहील असंही काही होणार नाही. काय आणि शासनाने आपल्या आपण बी शासनाकडे अपेक्षा करणे काय त्याच्यापेक्षा आपण आपली सावधगिरी जर बाळगली तर ते योग्य राहील. काय आणि एक इथे आमच्या भिंतीजवळ एक मोठा खड्डा आहे. काय तर तो खड्डा बुजलेला नाही, त्याच्यामधून पावसाचं पाणी वाहत जाते नेहमी पाऊस आल्यानंतर. तर ब- माझा एक असा अंदाज आहे की त्या छिद्रामधूनच ते अस्वल बाहेर आलेलं असावं. काय.
क्षेत्र विकास मंडळ अंतर्गत बुलढाणा म्हाडा कॉलनीमध्ये अनेकदा अस्वल, रानडुकर, बिबट्या यासारखे हिंस्र प्राण्यांचा प्रवेश होतो. या ठिकाणी या परिसराला एकाच बाजूने भिंत आहे.
वास्तविक पाहता हा परिसर अजिंठा डोंगर रांगेत दरीला लागून असल्याने या ठिकाणी जर परिपूर्ण भिंत असती तर अशा प्रकारच्या धोक्यापासून स्थानिक नागरिकांचं संरक्षण होऊ शकते आणि म्हणून संबंधित विभागाने या परिसराला परिपूर्ण भिंत कशी करता येईल असा प्रयत्न करणे, अशी कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि स्थानिक नागरिकांनी विशेषतः आपल्या मुलांकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण आपलं संरक्षण हे आपल्या हाती आहे. तेव्हा नागरिकांनी आपल्या मुलांचं आपलं संरक्षण करण्यासाठी खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक वाटते.
स्थानिक रहिवासी दीपक दातीर यांनी सांगितलं की प्रशासनानं तातडीनं भिंतीचं काम पूर्ण करावं. वारंवार असे प्रकार घडत असल्यामुळं आम्ही दिवसाढवळ्या सुद्धा भीतीत जगतो. तर श्रीकृष्ण मक यांनीही सांगितलं, आमच्या मुलांचं आणि वृद्धांचं सुरक्षितता धोक्यात आली आहे. वन विभाग आणि नगरपालिका यांनी योग्य ती कारवाई करावी. प्रशासनाकडून या घटनांकडे गांभीर्यानं पाहून तातडीनं उपाययोजना होण्याची अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. Shankhanaad न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.